ओबीसी आरक्षणाचे संरक्षण याबाबत सांगली येथे ओबीसी वर्गातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. सरकारच्या वतीने मीडियातून ओबीसींच्या आरक्षणास धक्का न लावता आरक्षण देणार असे ठासून सांगितले जाते, परंतु सरकारची कृती मात्र तशी नाही. कुणबी नोंदींच्या आड लपून सरसकट आरक्षण ओबीसीतूनच देण्यास सुरुवात केली आहे. हा ओबीसीतील 375 जाती जमातींवर सरकारच्या वतीने केला जाणारा घोर अन्याय आहे. विरोधी पक्षाने देखील यास मूक संमती दिल्याचे दिसते. सरकारने शिंदे समिती माध्यमातून सुरू केलेली कुणबी नोंदी आणि दाखला वितरणाचा आदेश सरकारने त्वरित रद्द करावा, वितरित केलेल्या दाखल्यांवर बंदी आणावी, हा सरकारचा आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांचेमार्फत मुख्यमंत्री यांना शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता सकल ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. या मागणीची दखल घेऊन सरसकट कुणबी दाखवून ओबीसीतून दाखले देणे सुरू ठेवले तर ओबीसी समाज आपला रोष निवडणुकीच्या मतपेटीतून व्यक्त करेल. बैठकीत 22 डिसेंबरला सांगली जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांना निवेदन देणे आणि त्यानंतर ओबीसीतील सर्व जाती जमातीतील प्रमुखांची जिल्हा मेळाव्याच्या दृष्टीने बैठक, ओबीसींनी ओबीसींनाच मतदान करण्यासाठी मतदार जनजागृती, गावनिहाय बैठका, गाव तिथे बैठक आणि घर तिथे ओबीसी कार्यकर्ता यासाठी प्रबोधनात्मक कार्य करण्याविषयी बैठकीत ठरले. या बैठकीस माननीय संजय विभुते, माननीय अजितदादा कारंडे, माननीय अरुण खरमाटे, माननीय सौ अरुणा माळी मॅडम, माननीय बाबासाहेब कदम, माननीय शिवाजी शेंडगे, माननीय शरद माळी, माननीय संतोष तोडकर, माननीय वसंतराव गायकवाड, माननीय तानाजी दुधाळ, माननीय संग्राम माने, माननीय तानाजी शिंगाडे, माननीय संपतराव पाटील आदींसह ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सांगली.